नमस्कार मंडळी, जय शिवराय. काही दिवसापूर्वी जगभरात लोकांनी मोठ्या प्रमाणात, मोठ्या उत्साहात 31st celebrate केला आणि हा 31st celebrate केल्यामुळे बऱ्याचशा इंडस्ट्रीजना त्याचा फायदाही झाला. जसं की हॉटेल इंडस्ट्री, ज्याच्यामध्ये hotels, restaurants, pub, discotheque, bar, त्याच्यानंतर अदर इंडस्ट्रीजमध्ये travel, transport industries, medical industries, अशा बऱ्याचशा इंडस्ट्रीजना मोठ्या प्रमाणात बिझनेस झाला. 31st celebrate करणाऱ्यांसाठीच एक छोटासा मेसेज. भावानो, जास्त हरकून जाऊ नका. बदल काही झालेला नाही, बदलल्यात त्या फक्त तारखा. काल 2024चं कॅलेंडर भिंतीवर होतं, आज 2025चं आलेलं आहे. बदलल्यात आणि बदलत आहेत त्या फक्त तारखा. ना तुमच्या ना आमच्या जबाबदारीमध्ये कोणताही बदल नाही. ना होम लोनचा EMI कमी येणार आहे, ना टू व्हीलर फोर व्हीलरचा EMI कमी येणार आहे, ना घरफाळा पाणीपट्टी कमी होणार आहे, ना महिन्याचं राशन कमी लागणार आहे, ना दुधाचं बिल, ना लाईट बिल कमी येणार आहे, ना मुलांचं एज्युकेशन फी कमी होणार आहे, ना तुमच्या आमच्या जबाबदारीमध्ये काय कमी होणार आहेत. बदल काही नाही होणार आहे. बदलणार आहेत आणि बदलत आल्यात त्या फक्त तारखा. त्यामुळे भावानो, 31stच्या हँगओव्हरमधनं आता जागे व्हा आणि एक छोटासा मेसेज तुमच्यासाठीच. बदल आता तुम्ही स्वतःमध्ये घडवा. करता आलं तर छोटंसं सामाजिक कार्य करा, समाजामध्ये इन्व्हॉल्वमेंट ठेवा, मुलांना चांगले संस्कार द्या, मुलांचा, तुमचा किंवा तुमच्या कुटुंबाचा विकास करा, समाजामध्ये स्वतःची एक इमेज निर्माण करा, चार चौघात आपलं नाव राहील असं काही कमवा, समाजात एक चांगलं कर्तृत्व करून दाखवा. बदल हा बदल करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण बदलणार काहीच नाही आहे. बदलत आल्यात आणि बदलत राहतील त्या फक्त तारखा. काल 2024 होतं, आज 2025 आहे, काही महिन्यांनी 2026 येईल. त्यामुळे बदल हा स्वतःमध्ये करा, आपला, आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचा विकास करा. जय महाराष्ट्र.